सर्व पशुपालक शेतकरी बांधवांना सस्नेह नमस्कार. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यव्यापी वंध्यत्व निवारण अभियानाअंतर्गत वंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन प्रत्येक गावागावामध्ये करण्यात येत आहे. जनावरातील वंध्यत्व हे दुग्ध उत्पादन आणि दुग्ध व्यवसायात मोठ्या आर्थिक हानीचे कारण आहे. गुरांमध्ये सुमारे दहा ते तीस टक्के गाई म्हशी वंध्यत्व किंवा प्रजननाशी संबंधित समस्यांनी ग्रस्त आहेत. चांगला प्रजनन दर गाठण्यासाठी किंवा वर्षाला एक वेत म्हणजेच एक वासरू ही संकल्पना साकारण्याकरिता प्रजनन व्यवस्थापन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच अनुषंगाने गाई म्हशीकरिता वंध्यत्व निवारण शिबिराचे आयोजन करण्यात येत असून त्यामध्ये पशुपालकांना माजचक्रातील जनावरे अंदाजे किती दिवसापूर्वी माजावर होती आणि पुढील टप्प्यामध्ये कधी माजावर येतील, तसेच गाई म्हशींची तपासणी करून वंध्यत्वाची कारणे, उपचार व उपाययोजना यावर मार्गदर्शन करण्यात येत असून सदर शिबिराचा लाभ जास्तीत जास्त पशुपालकांनी घ्यावा. तसेच गाई म्हशी माजावर आल्यानंतर कृत्रिम रेतनाकरिता जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी त्वरित संपर्क साधावा असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.